शेतात काम करणाऱ्या काळ्या आईच्या कुशीत कलाकाराचा जन्म होतो. शेतात काम करणाऱ्या माता माऊलीचा गळा हा कुठल्याही गान कोकिळेपेक्षा कमी नसतो. नमस्कार, मी प्रमोद भोंग. प्रमोद भोंग सर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मी सध्या आहे आमच्या शेतात आणि माझ्यासोबत आहेत या नागर आजी, ज्यांना आम्ही लाडाने पाटलीन आजीही म्हणतो. या पाटलीन आजी जात्यावरची गाणी, जात्यावरच्या ओव्या खूप छान म्हणतात. आपण पाटलीन आजींना आज जात्यावरचं गाणं म्हणायला लावूया आणि त्यांचं हे जात्यावरचं गाणं नक्कीच आपल्याला आवडेल. काम काय चालू आहे पाटलीन शेतात?
शेतात खुरपण.
खुरपण चालू आहे काय?
हां.
खुरपण चालू आहे शेता जवळ घ्या.
धने लावायला इथं. हां, धने लावायला इथं.
शेतात काय लावताय तुम्ही आता?
आम धन.
शेतात धन लावायला चालू आहेत आणि आता हे शेतात काम करत असताना आमची शेतकऱ्यांची रान कोकिळा आता सुंदर असं जात्यावरचं गाणं म्हणणार आहे. आजी करा चालू, जवळ घ्या माईक.
लसूण कोथिंबीर उभ्या दंडाला पाणी पिती, दंडाशी पाणी पिती, बहीण भावाला शोभा देते, भावाला शोभा देते, तवा प्रमोद बाळ हरी, बहीण भावाला शोभा देते, बहीण भावाला शोभा देते. ही ग जातीचा मराठी हौसन झाला माळी, हौसन झाला माळी, ऊसा शेजारी लावा केळी. ही ग आंब्याची आंबराई, पाणी घाली ते वाटी वाटी, आंबा तौराला येण्यासाठी, आंबा तौराला येण्यासाठी, ही ग आंब्याची आंबराई, पाणी घाली ते गलासान, आंबा वाढत उलासान, आंबा वाढत उलासान.
बहीण भावावरचं हे गाणं अतिशय सुंदर आणि छान आवाजात गायलं आहे. मित्रांनो, प्रमोद भोंग सर या आपला हक्काचा चॅनल आहे. हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती फक्त आपले माझे भाषणाचे व्हिडिओ नाही, तर शेतात काम करणाऱ्या माता माऊलीच्या कला गुणांना सुद्धा वाव आपल्या चॅनलमध्ये दिला जातो. पाटलीन, काम काय सुरू आहे म्हटले तुम्ही?
धने लावणे चालू आहे.
धन लावा चालू आहेत. पुष्पा काकूचे धन लावा चालू आहेत.
हां.
पलीकडे पुष्पा पुष्पा काकू बसलेत, शेताच्या मालकीन.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं काम सुरू आहे आणि काम चालू असताना मध्ये आम्ही त्यांचा वेळ घेतलाय आणि जात्यावरची गाणी पाटलीन आता म्हटल्यात. किती वर्षापासून गाणी म्हणता तुम्ही जात्यावरची?
लय दिवसापासून म्हणते.
लय दिवसापासून म्हणताव का?
हां.
बर बर.
अशी किती गाणं म्हणता हो?
मोप येते ती बाबा, ताव आपलं काय.
भरपूर गाणे येतात त्यांना.
लय भरपूर येते ती गाणी.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.